नागरी विकास सेवाभावी संस्था यांचे संस्थापक अध्यक्ष LD Tadu साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांनी हा जो गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे.
या मागे या थोडं. मॅडम, थोडं मागे या. हो मॅडम.
या सत्कार सोहळ्यासाठी आपण सर्व पूर्ण जिल्हाभर आणि जिल्ह्याच्या बाहेरून देखील विविध गुणवंत विद्यार्थी इथे आलेले आहेत. तर या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं आणि आजच्या कार्यक्रम.
अपेक्षा इतक्या प्रचंड असतात. अहो, 55-60% मिळालेला आमचा मुलगा, त्याला कुठल्या शाखेमध्ये तुम्ही घातलं पाहिजे? आमचे प्राध्यापक मित्र आहेत राजपूत सर, 55% आमच्या मुला मुलीला 55% मार्क्स पडले. आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, बी फार्म आहे, नंतर ॲग्रिकल्चर आहे. त्याला जे परवडतंय, जे मानवतंय त्या शाखेत आपण त्याला घालावं का 55% डॉक्टर करावा? माझं तर कमी मार्काचे खूप डॉक्टर झाले पाहिजे, त्याशिवाय देशाची लोकसंख्या कमी होणार. त्याला त्या शाखेमध्ये घातलं पाहिजे. आम्ही तसं करत नाही. आम्ही त्याच्याकडून प्रचंड अपेक्षा.
पाहुणे, अतिथी, उपस्थित मान्यवरांचं आणि समाज बांधव व भगिनींचं, विद्यार्थ्यांचं, माय मराठी तमाम लेकरांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो, शब्द सुमनाने स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला आल्या सर्व मान्यवरांचं, उपस्थितांचं, श्रोत्यांच्या होटावर येतात, त्यातून साकारले ते खरं स्वागत आहे, त्यातून साकारलेलं हे खरं स्वागत आहे. तर ह्या निसर्गानं सृष्टी फुलते, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमुळे स्वागतांचे एक क्षण उजळलेले दिसते.